भू स्वाहा अग्नये इदं न मम. भुव स्वाहा वायवे इदं न मम. स्वस्वाहा सूर्याय इदं न मम. भूर्भुवः स्वस्वाहा प्रजापतये इदं न मम. नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक 366, 31 डिसेंबर. आज हा वर्षभर चाललेल्या उपक्रमाचा शेवटचा दिवस किंवा शेवटचा लेख म्हणून मी आज सुरुवातीला व्याहृती होम करून घेतलं. एकूणच पहिल्यांदा मी ऋणनिर्देश करते आपण केलेल्या ह्या उपक्रमाचे, आणि नंतर मग थोडा शेवट हे जे काही मला सांगायचे ते आजच्या दिवसाचं सांगते लेख. मुळात ही मला जी प्रेरणा झाली ही बेलसरे काकांकडून, की त्यांनी फक्त नामस्मरणावर 365 दिवस लेख लिहिलेत आणि ते किती सुंदर लिहिलेत, कुठेही द्विरुक्ती झाली नाही. आणि ते त्यांचं काम बघून माझ्या मनात आलं की त्यांनी महाराजांची सगळ्या अनुभवांची भली मोठी पोतडी रसाळपणे उलगडून आपल्यासमोर दाखवली आहे. मग मी विचार केला की आपल्याला तर पंचसाधन आणि वेदगर्भ दशाज्ञा वेदांच्या असं लिहायला खूप वाव आहे, मग लिहायला काय हरकत आहे. आणि मी त्यांच्या केवळ प्रेरणेने, म्हणजे त्यांना खूप शतशत वंदन, हे काम सुरू तर केलं. पण कोणत्याही पुस्तकाचा गोषवारा काढायचा आणि वेदांची संलग्नता लागते का बघायचं, आणि हे संदर्भ बघत गेले आणि अचंबित होत गेले, कारण ते प्रत्येक कुठलीही गोष्ट म्हणजे त्याचा संदर्भ लागायचाच. जणू काही जो म्हटलं आहे आर्षग्रंथेषु सर्वेषु श्रुती प्रामाण्यमेवच, त्याची मला प्रचिती येत गेली. आणि त्याप्रमाणे मी फक्त मुद्दे काढायचे, लिखाण पूर्ण केलंच नाही, नुसते मुद्दे काढणं चालू होतं. पण त्यामुळं खूप वाचलं जायचं. आणि अर्थात ओघाने हे वाचन आमचं सावरकर वाचनालयातच चालायचं, तर तिथं म्हणजे घरी वाचते पण तिथलं वाचलेलं वेगळं. मग तिथं नेहमी वानाकाका आलेले असायचे, त्यावेळेस ते म्हणायचे किती वाचतेस, काही लिहितीस का नाही? तर नेहमीचं माझं ठरलेलं उत्तर नाही. तर ते म्हणायचे अगं मी इतके वाचतीस तर लिहायला हरकत काय आहे, मी बघ मी रोज 20 पानं लिहितोच, की मी नुसतं बापरे हो असं म्हणायचं. हा एवढाच आमचा संवाद पुन्हा पुन्हा झालेला असतो. तसे आम्ही जवळजवळ 27-28 वर्ष मिळून सावरकर वाचनालयाचं मी त्यांच्या बरोबर काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांचं खूपच काम होतं. ते वर्तमानपत्र चालवायचे, त्यांना पेपरसाठी लिहावं लागायचं आणि भागवताचं 4 महिने सांगायचे, त्याच्याबद्दल आदल्या दिवशी काढावं लागायचं. हे खूप त्यांच्याकडं विषयही खूप असायचे आणि त्यांचं चालायचं. पण मला ते कसं शक्य, म्हणजे आपण लिहावं असं मनाने घेतच नव्हतं. पण ज्यावेळेस त्यांनी हा विषय दोन दोनदा तीन तीनदा सगळ्यांनाच म्हणजे म्हणायचे, ते मला एकटीला नाही, अनेकांनाच ते बोललेले आहेत. पण मला मात्र ते कुठंतरी आपण नाही हे त्यांच्या त्या प्रश्नापुढं निरुत्तर का व्हायचं असं एकदा मनाने घेतलं आणि मी हळूहळू लिहायला सुरुवात केली. जे काही आपण वाचतोय त्याचे मुद्दे विस्तृत पाना का करूया आता, सुरुवातीला काढलेले मुद्दे म्हणून सुरुवात केली आणि खूप अगदी खूप ताणलं तरी माझं दोन तीन पानं झालं. मग मी एक दिवशी भेटल्यावर वानाकाकांना म्हणलं की नाही, आपला माझा काही जो काही दुबळा प्रयत्न आहे तो अगदीच त्रोटक होतो आहे, माझी 2-3 पानापेक्षा जास्त काही मी लिहू शकत नाही आहे. त्यावर ते म्हणाले की अगं असं पहिल्या दिवशी काही 20 पानं होत नसतं, खूप छान आहे की चांगलं आहे ना, 2-3 पानं लिहितेस ना, तसं चालू ठेव लिहिणं, तेवढं तर तेवढं, तेवढं न लिहिण्यापेक्षा चांगलं झालं आहे ना. म्हणजे त्यांनी ते तरीही त्यांनी प्रोत्साहनच दिलं आणि खूप आनंद व्यक्त केला, म्हणजे जे आहे ते चालू ठेव असं सांगितलं. आणि मग माझी जी सुप्त इच्छा दैनंदिनी लिखाणाची होती त्याला मूर्तरूप यायला लागलं. मी ते लिहिणं सुरू केलं. वेदाभ्यासातही रुची येत नाही, त्यांना म्हटलं मला वाचायची इच्छा तर खूप आहे पण मला काही त्याच्यात काही केल्या रस येत नाही आहे. त्यावेळी मला वानाकाका म्हणले की आधी वेदांची अवांतर पुस्तकं तर वाच, मग त्याच्यातनं तुला समजायला लागेल की आपल्याला वेदातलं काय वाचायचं आहे. आणि खरोखर हा त्यांचा मौलिक सल्ला ठरला. त्यामुळं आज मात्र मला हे प्रकर्षाने जाणवते की आपण एक हक्काचा मार्गदर्शक आणि रोजचा समीक्षक गमावल्याची उणीव मला वर्षभरात वारंवार जाणवली की ती न भरून येणारी खंत आहे. त्यांच्या वानाकाकांच्या स्मृतीला पुनःपुन्हा वंदन. तसंच माझ्या सर्व मैत्रिणी की ज्यांनी आम्हाला तुझ्या लिखाणाची आम्हाला सगळं माहिती करून घ्यायची आहे, पण आम्ही पानभरसुद्धा वाचणार नाही, आम्हाला पुस्तक वाचण्यात यत्किंचित रस नाही असं सांगितलं. त्यामुळं हा मी ऑडिओचा घाट घातला. त्यांचेही मनोमन आभार. तसेच प्रत्युत्तराशिवाय नियमितपणे न चुकता ऐकणाऱ्या तुमच्या अनेक श्रोत्यांच्या श्रवणशक्तीला पण मी विनम्र अभिवादन करते. मागच्या वर्ष संपतानाच सौ भाग्यश्री लिहिणे या एकाच अग्निहोत्राच्या प्रात्यक्षिकाचा व्हिडिओ हवा आहे म्हणून त्यांचा मला फोन आला आणि दुसऱ्या दिवशी वेळ होईल का संध्याकाळी असं विचारलं आणि मी हो सांगितलं. आणि त्याप्रमाणे आम्ही दुसऱ्या दिवशी कार्यालयात येऊन तो व्हिडिओ केला. त्यांनी माझी ओळख करून दिली की रवींद्र सोनार उर्फ दहिवडकर, त्यांना त्यांनी पाचारण केलं. त्यांनी तो व्हिडिओ घेतला आणि त्यांनी सांगितलं की मला हा छंद आहे. मग त्यासाठी त्यांनी स्वतःचा छोटासा असा एक स्टुडिओ पण उभा केला आहे.
मला खूप वेगळी संधी भगवंतानी माझ्यासमोर आली आहे असं माझ्या मनात आलं. मग मी माझे सगळे लेख घेऊन त्यांच्याकडे गेले आणि ह्याचं मला व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचं आहे, जमेल का तुम्हाला विचारलं आणि त्यांनी तत्काळ होकार दिला. आणि मग आम्ही 30 डिसेंबरलाच जानेवारीच्या 4 ते 5 तारखेपर्यंतचं शूटिंग केलं आणि पुढे हे वर्षभर चालू राहिले. मध्यंतरी एक फार मोठा अपघात म्हणावा लागेल असा प्रसंग, बाका प्रसंग झाला की त्यांचा लाडका 15-16 वर्षाचा पुतण्या गेला. पण जसं की म्हणतात की शो मस्ट गो ऑन, तसं ह्या न्यायाने त्यांनी कामात मात्र खंड न पडू देता काम चालू ठेवलं. या प्रकल्पाचे ते बॅकबोनच असल्यामुळं त्यांचे मला किती आभार मानावे हे समजत नाही, कारण खूप खूप आभार. त्यांनी हे त्यावेळी केलं, त्यावेळेस तर मला विशेष त्यांचं खूप कौतुक वाटलं की अशा प्रसंगीसुद्धा ते न थांबता ते ह्या कामाला त्यांनी ठरलेलं काम आपण खंड पडता कामा नये म्हणून आले. तसेच ज्यांनी ज्यांनी अग्निहोत्र हे ऐकून वेळोवेळी चालू केल्याचं मला फोन करून सांगितलं, भेटेल तेव्हा सांगितलं, त्या सर्वांचे आभार. आणि अनाहूतपणे जर काही माझ्याकडनं बोलण्याच्या ओघात चुकलं असेल, त्याचं काही कुणाला शाब्दिक जर लागला असेल एखादा शब्द, तर त्याबद्दल मी माफी मागते. आणि आता नुकतंच एक झालेली, म्हणजे काल परवा मला एक जण भेटली, योगा क्लास घेतात ते बाई, तिच्याकडं 500-500 महिला असतात. त्या बाईने सांगितलं की मी रोज नित्य व्हिडिओ ऐकते, आमच्या बाई ग्रुपला टाकते. आपण आता तिला उत्स्फूर्त प्रेरणा झाली की ती म्हणाली की मी पुढच्या वर्षीचा संकल्प केला आहे की रोज आठवड्यामध्ये एका बाईचं अग्निहोत्र चालू करायचं आमच्या क्लासच्या, आणि तिला सकाळी संध्याकाळी कधी का करेना पण घरात तिच्या चालू करायचं, तर मला तुमचं सहकार्य हवं आहे म्हणली. म्हणलं पूर्ण देते. आणि हा तिचा संकल्प खूप मोठा आहे. ती म्हणाली एका दिवशी रविवार, शक्यतो शनिवार रविवार आपण तिच्या घरी जायचं, संध्याकाळी ज्या 8-10 जणी बायका अग्निहोत्र आमच्या क्लासच्या करणारे आहेत त्यांना मी घेऊन येते, तुम्ही नवीन पात्र सेट घेऊन या आणि आपण नवीन अग्निहोत्र चालू करू. असे लोक उत्स्फूर्तपणे पण करायला लागलेली आहेत, त्या सगळ्यांचे आभार. तिने हा खूप कौतुकास्पद विषय सांगितला, मला खूप त्याच्याबद्दल आनंद झाला. आणि आता मी थोडक्यामध्ये आजच्या दिवसाचं 31 डिसेंबरचं श्रीउवाच म्हणून एक विश्लेषण करते. आजच्या दिवसाचं विश्लेषण आहे. श्रीजींनी भक्तांना काय सांगितलं ते त्यांनी वेळोवेळी सांगितलं आहे, ते प्रसिद्ध आहे. पण भगवान परशुरामांवर आणि स्वामींबद्दल ते जे बोललेत आणि जे पद्यात बोललेत हे फार कौतुकाची गोष्ट आहे.
त्यांनी पृथ्वी निक्षत्रिय केली म्हणून त्यांनी ते खूप छान अष्टक बनवलं, त्याच्यावर अष्टक केलं आहे की सुवीराग्रणी पुत्र तो रेणुकेचा, जगी वर्णिती थोर प्रताप त्याचा, उभा ठाकता शत्रू कापे जयासी, नमस्कार माझा तया भार्गवासी, असे 8 श्लोक त्यांनी केलेले आहेत आणि अतिशय सुरेख काव्य त्यांचं आहे. पुन्हा 5 कडव्यांचं महाभारतातल्या युद्धावर त्यांनी काव्य केलं आहे आणि त्याचं मागं मी एकदा उल्लेख केलेला आहे एका लेखामध्ये की त्या 5 श्लोकाचं शेवटचं पद, ज्याला आपण हे काय म्हणतो पालुपद म्हणत असतो, ते असं आहे की म्हणून पाची पांडव तरले समरभूमीवरी, अशा आशयाने केलेलं ते आहे. हे 5 कडव्यांचं काव्य त्यांनी केलं आहे. ह्याशिवाय भगवानांवर त्यांनी संस्कृतमध्ये काव्य केलं. त्यांनी म्हटलं की ते ज्यावेळेस भोजन प्रसाद घेतात, तिथं निवास करतात गुरुमंदिरमध्ये अक्कलकोटला, आणि अक्कलकोटचं गुरुमंदिर हे तीर्थस्थान आहे, कारण स्वामी तिथं वावरलेत म्हणजे अर्थातच ते आहेच, पण त्याचं त्यांनी सांगितलं ना, भगवानांनी काय सांगितलेलं की आम्ही तीर्थयात्रा भ्रमण करतो, मग अशा ठिकाणी ते आलेत, भोजन करतायत म्हणजे गुरुमंदिर हे तीर्थस्थानच आहे, अशा भावनेतून श्रींनी 11 श्लोक केलेत आणि ते संस्कृतमध्ये केलेत. त्याचा पहिला श्लोक आणि जो सगळ्यांना माहिती असलेला शेवटचा श्लोक म्हणते की श्रूयताम देवदेवेश भगवन कमलापते त्वदीयेना वधेन कथयिष्ये शुभा कथा. आणि शेवटी म्हटलंय भार्गवणाचितो देवो भगवान अत्रिनंदना अत्र जागर्ती जागर्ती त्रिपुरा जगदंबिका परमं पावनं स्थानं मर्त्यलोके सुदुर्लभम अत्रैव रमते रामो रेणुकानंदवर्धन. हे 11 श्लोकी काव्य भोजनानिमित्त आगतस्य रेणुकानंदनस्य लीला वर्णनम कर्तुम असं त्यांनी त्याचा उल्लेख परम सद्गुरू विरचित असा केलेला आहे. हे अतिशय सुरेख काव्य त्यांनी त्यांच्यावर केलं आहे. त्याशिवाय भगवती त्रिपुर सुंदरी हे त्यांचा आवडता विषय. त्रिपुरी मंत्रमय ते स्वतः झालेले होते. त्रिपुरी माता सोना मातांनाही स्वरूप आहे, त्यामुळे त्यांनी त्याच्यावर अतिशय हृदय काव्य केलं आहे. ते काही कडव्यांमध्ये तर डोळ्याला धारा लागतील असं आशय आहे की भगवती महा त्रिपुर सुंदरी भेट द्यावया येही लवकरी, म्हणजे असं हे काव्य आहे त्यांचं. त्यानंतर त्यांनी भेटीच्या तळमळीने भगवानांवर एक आर्त अभंगसुद्धा लिहिलेला आहे आणि खूप सुरेख काव्य केलेली आहेत. त्याशिवाय श्रींनी स्वामींवर केलेलं अष्टक हे खूप प्रसिद्ध आहे.
की स्वामींचं खूप मूर्त रूप, जर डोळे मिटून ते अष्टक म्हणलं तर स्वामी समोर उभे राहतात. भव्य मूर्ती कसा शोभे उंच धिप्पाड सादरा, मोद होई जनांलागी मुखडा पाहता, विशाल नेत्र कैसे ते कर्ण खांद्यास लागती, गौरकांती जयाचे ते बाहू जानूस टेकती. असं स्वामींचं हे वर्णन 8 श्लोकात त्यांनी केलेलं आहे. आणि त्याशिवाय स्वामींच्या उक्तीने संपणारं असं एक 5 श्लोकातलं गुरुमार्गबोध असं केलेलं आहे की सदा सर्वदा स्वामीनाथा भजावे, मुखाने सदा स्वामी लीलाची गावे, मनाने सदा स्वामी रूपास ध्यावे, तरी स्वामी रूपी जगन्नाथ पावे. अशा आशयाचं प्रत्येक वेळी पालुपद हे येईल अशा आशयाचं हे पंचक केलेलं आहे. अतिशय सुंदर सर्व काव्यश्रींची आहेत, ही सर्व त्यांनी अंतर्मुख करणारी आहेत आपल्याला. त्याशिवाय त्यांनी अतिशय सुरेख अभंगावली रचलेली आहे. त्यात अग्निहोत्रावरचा अभंग आहे, ज्ञानयज्ञ, गुरुमहिमा, योगयज्ञ, स्वाध्यायज्ञ, तपयज्ञ या सर्वांवर अभंग, द्रव्ययज्ञ ह्या सर्वांवर त्यांनी अभंग केलेले आहेत. नरदेह, इष्ट, गुरु इष्ट, वात्सल्य, विरह, सर्वसंग परित्याग, निष्काम कर्मयोग, आश्वासन असे हे त्यांचे सर्व अभंग आहेत. सांगलीच्या भजनी मंडळाच्या स्त्रिया ह्या सर्व अभंग त्यांनी अतिशय सुरेख बसवलेले आहेत आणि त्या स्त्रींचे अभंग नित्य म्हणतात. एकूणच स्त्रींचं सर्व वाङ्मय हे अतिशय छान आहे. त्यांचा उल्लेख करणं, त्यांची ह्या ज्ञानगंगेचा उल्लेख करणं गरजेचं होतं. खरं तर ह्या सर्व अभंगांवर, त्यांच्या संपूर्ण वाङ्मयांवर PhD करता येतील इतकं विस्तृत आणि विवेचन त्याच्यावर होऊ शकतं असे आहे ही त्यांची धन्य ज्ञानगंगा. परमसद्गुरू श्री गजानन महाराजांचा विजय असो, भगवान परशुरामांचा विजय असो, सत्य सनातन धर्माचा विजय असो. धन्यवाद. पुन्हा एकदा सर्वांनी वर्षभर ऐकल्याबद्दल त्यांचे मनोमन मी आभार मानते आणि हे सर्व रेकॉर्डिंग तुमच्यापर्यंत पोचवल्याबद्दल श्री रवी सोनार यांचे पण मी आभार मानते. धन्यवाद. नमस्कार.